आणि नक्कीच कमेंट करून सांगा की मूर्ती कशी वाटली. ओके, आणि इकडे आपलो ganpati आहे तो देखील आता आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसांनी आपण ज्या दिवसाची वाट बघत होतो, म्हणजे आतुरतेने ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो ना, म्हणजे आपण अक्षरशः दिवस मोजायचो की आज चोवीस दिवस आहेत किंवा आज वीस दिवस आहेत. तर आज सांगतोय फायनली की तो दिवस आज आला आहे आणि खूप दिवसानंतर म्हणजे एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या घरी बाप्पाचं आगमन होणार आहे आणि खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, नक्कीच आमच्या देखील बाप्पाचं आगमन आम्ही कशा प्रकारे करतो हे देखील तुम्हाला समजणार आहे. तर नक्कीच व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, तर आपल्याकडे मित्रांनो आता कारण डॉक्टरांचा ganpati देखील आहेच हा, तर टेम्पो देखील लिहिलेलो हा आणि डॉक्टरांचा पण ganpati आपण आता या टेम्पोमध्ये ठेवूया.
जाय, आम्ही दोघा जण उचलतो.
हो, तुका सांगू होता चुकला आमचा. सोडलं सोडलं ना तुम्ही?
पुढे या ते तेवढे.
जरासं ganpati पुढे पुढे बस. बाबा काय कर माहितीये का, पात्याची ना ही पेढी
लावलं ते का ही हिरव्या कलरची झालर लावलास?
लावलेली
तुझ्या हातात ठेवतो.
तो इकडे ना मित्रांनो ganpati हा डॉक्टरांचो.
एका कोपऱ्यातच मारा गाठ, नाही तर पुरणार नाही डबल.
मस्तपैकी एडिट करून दे बघा, पाठव एक तासात.
मित्रांनो डॉक्टरांचो ganpati वगैरे इथनं निघालेलो हा. तर तिकडे दीपेश हा आणि संदेश दादा आणि तिकडे डॉक्टर आहेत.
ganpati गोळ काका तुमका आता भेटलं नाही ना, बसताय. मी डॉक्टर काय दिलं माहितीये काय जरा कळला ना तुका, पाटाचा वजन जास्त झाला. हो.
शिगणीचो तरी तरी शिगणीचो हे बी असतात आणि साग बी असतात आणखी वजन.
आणि बघा ना मूर्ती किती भारी वाटतात ती, एक नंबर मूर्ती आहे. नो, आपली सर्व तयारी झाली आहे आणि इकडे ना बाय आहे बघा. तर आता जामच खुश आहे, कारण शेवटी ganpati बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, त्याच्यामुळे सगळेच खुश आहेत. तर ना मित्रांनो इकडे आपला काम चालू तुमका दाखवतो हे बघा. तर इकडे सगळी तयारी वगैरे चालू आहे, कारण ही सर्व झाडं जी साईड साईडने जी आलीत ना बाहेर ती सर्व कट करूची आहेत आपल्या.
नाही नाही हाणले मी.
तर इकडे कातकरी वर हे बघा, सतीशा प्रणिता.
अमित ये जरा.
हो बघा,
बाबू इथं हात टाकला तुम्ही,
तू कधी आला रे पांड्या?
हो बघा आमचं मेन फंटर.
मी आजच आलोय.
तरी अजून एक बाकी आहे मुंबई हा, तो येत.
मस्त यार, असेच व्हिडिओ बनवत राहू.
<laughs>
ते टकल्यावर बसत हा फांदी बिंदी ती नीट टोपी घाल.
आणि इकडे बाय ना रांगोळी वगैरे काढताय. आणि हा आमचा डेकोरेशन बघा. तर इकडे बायन रांगोळी वगैरे काढला ना मस्तपैकी. इकडे काम चालू आहे, म्हणजे अजून कलर वगैरे भरूच आहेत त्याच्यात रांगोळीत, कारण तो एक्सपर्ट आहे आपला रांगोळीमध्ये. तर ह्या ना आमचा डेकोरेशन कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता आपल्याला जाऊचो कातकरांचो ganpati आणूक, तर नक्कीच जाऊया आणि तो देखील तुमका दाखवतोय ती मूर्ती कशा प्रकारे आहे ती. इकडे सर्वजण चाललो. इकडे पाटी अमोलदा वगैरे हा बाळू हा, हे बघा गणो गया गणो गया. तर इकडे शेखरदा बाळूदा आणि अमोलदा खूप वर्षानंतर इलो होतो ganpati, दहा वर्षानंतर. तर हो बघा आपलो खास मित्र फ्रेंड हो बघा. तर मस्त की जाऊया ganpati शाळेत. आणि इकडे सार्थक आहे, सार्थक
हा बोल, तू कधी आला?
यो आंबेलकरांचो. हळू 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 सावकाश सावकाश.
ganpati बाप्पा.
morya.
तर इकडे ना कातकरांचो ganpati निघालो हा बाहेर ganpati शाळेत ना.
हो
पाठ घेशील तू, मग मी तिकडे पकडतो.
पाठावर ठेवतो ठेव.
पुढे चल.
सो घेतला
उचलायला लागेल खाली.
त्याच्या बरोबर राहा.
घे घे अरे घे चप्पल माझ्याकडे दे, कोणाची आहे?
नाही, तिकडे आम्ही तिकडे काढून ठेवतो ना.
morya morya.
मंगल मूर्ती.
मित्रांनो, फायनली आपण चाललोय आपल्या बाप्पाला आणायला आणि नक्कीच तुमका देखील दाखवतोय की आपली मूर्ती कशा प्रकारे तयार केली आहे.
हे अमित, इथे स्लिपरी आहे, इथे इथे सरकतो पाय.
तर आपण सर्वजण इथे आलोय.
हातात घ्यायचा आहे, डोक्यावर घ्यायची चप्पल कोणाची आहे?
हे बघा, इकडे पाटी काका वगैरे आहेत, दादा
मला पण सांग.
आणि बाय आमचा छोटासा. तर तिकडे गावातील गावकर कंपनी देखील आली आहे आणि त्यांचं देखील ganpati आताच घेऊन जाऊचो हा, त्याच्यामुळे ते सगळे तयार झाले तिकडे. तर मित्रांनो, इकडे आपली ganpatiची मूर्ती आहे आणि नक्कीच कमेंट करून सांगा की मूर्ती कशी वाटली.
तुझ्या कशाला त्याला तार तार
ओके,
तारीची मग तू त्याच्या पाठी कशाला नाही विसरलेला, कशाला तार सांगितले? मग याला नुसता तार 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 करत होता.
कधी केलेला ते?
अरे इथे पण आता पण
आता नाही का केलेला? आता नाही.
सोड आता, आता आता काय याला आता काय करणार पण नाही.
तर इकडे ना मित्रांनो गण गावकरांचं देखील ganpati इलेलो हा
बाजूक ठेवतो, साईडला कर ना.
आणि आमचा नवीन फोटोग्राफर <laughs> आयफोन.
वाट ठेव नको, वाट ठेव नको, वाट उभं ठेव.
थोडं इकडे चल काका, थोडं इकडे.
जरा लांब घे, जरा लांब कर, उचलायला नाही मिळणार.
इकडे बाजूला इकडे ठेवताना आम्ही तोच बघा.
अमित पाठी बघा अमित.
morya. तर गावकऱ्यांचो ganpati फायनली निघालेलो हा ganpati शाळेत ना, आणि इकडे आपलो ganpati हा तो देखील आता आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. तर फायनली आपलो ganpati निघालेलो हा.
ganpati बाप्पा morya, मंगल मूर्ती morya.
तुमच्याशी काम करत.
ही सुपारी पडली हे बघ,
आम्ही खालून आम्ही खालून.
ganpati बाप्पा
विषय वेगळा.
ganpati बाप्पा
morya.
मंगल मूर्ती.
तर नक्कीच मित्रांनो कमेंट करून सांगा की आपली मूर्ती कशी वाटता. ओके.
खोलून ठेवायची. म्हणजे ते असे पकडले.
हळू आहे इथे, थोडस हळू आहे, हळू आहे, स्लिपरी आहे थोडं. सावकाश होते, सावकाश. ganpati बाप्पा
morya.
ganpati बाप्पा
morya.
तिथे सांभाळा, तिथे खाली हात
पाठी वजन द्या, पाठी सपोर्ट दे.
अमित.
पूर्ण जाऊ देत नाही.
चौका चौका चौका.
चौका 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 चौका.
ganpati बाप्पा
morya. हे घे, मीठ घे.
टाकीन.
आणि ह्याच्या दोघांच्या पायावर पाणी
तिकडे टाक, मी तिकडे टाक. हम्म, ये आता. इथे दोघांच्या पायावर पाय टाक, पाणी टाक.
सगळ्यांच्या टाक, चौघांच्याही.
सगळ्या दोघांचे टाकतो. अरे पाय काय पुढे बाबा.
दोघांच्या कशा? ganpati किती लोकांनी पकडलाय?
तिला होत नाही हो. हा, बरोबर आहे. हा, हा, चला. जाऊ दे, बाप्पा जाऊ दे.
सावकाश आहे ना.
बाबा सावकाश घ्यावा रे.
हा हा काय हा दोघांनी आतमध्ये जावं. मी इकडे थांबतो.
आम्ही
असू जाऊ दे ना.
हा फिरव असं आता.
सोनू पाठी वजन आहे तिकडे.
येते मी.
संदीप इकडे.
येते, जाऊ दे.
येते ये.
हा.
तिकडनं उंची भरपूर लागल.
नाही नाही नाही, आहे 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 आहे, भरपूर आहे.
ये.
घेतलं तू? सोडू?
चल, ते खाली ठेवा तिकडे.
चौकाश ठेवा, खाली बसा. हळूहळू.
हळू हात हात बघा.
सोनू थांब, मी ठेवते. हा.
हळू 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 हळू.
हात बघ रे अभिषेक, हात बघ.
अभिषेक आला लावला ना त्याने हा.
तर काका ना पूजेची वगैरे तयारी करता, समय वगैरे पेटवून घेतला ना, नंतर मग पूजा वगैरे काका करीतच. ती झाले की मग मस्त मस्त आरत्या म्हणूयात.
बंद करे काय नाही हे दीप.
हा.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामनापूर्ती. जय देव जय देव. रत्नपतित फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जट मुकुट शोभ शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामनापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वर्ता एक जना, संकटी पावावे निर्वारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामनापूर्ती. जय देव जय देव.
लाल चढ़ायो अच्छा गजमुख को दो निर्लाल विराजे सुत गौरी हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत वर को। जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। तो सिद्धि दासी संकट को गई विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटि सूरज प्रकाश ऐसे जब तेरी गंधस्थल मद मस्तक झूले शशिवारी। जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। पाप भगत ते होई शरणागत आवे संतति संपत्ति सबई भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे गोसावी नंदना नित दिन गुण गावे। जय जय श्री गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव। लवलवती विकराळा ब्रह्मांडी माळा विजय कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुनिया चरण निर्मळ वाये जुळजुळा। जय देव जय देव।
तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.